कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. विधानसभा निवडणुकीदरम्यान काहींनी मुस्लिम समाजामध्ये विष पेरण्याचं काम केलं, त्यामुळे आता यापुढे त्यांचा जो काही गैरसमज झालेला आहे तो दूर करणं काळाची गरज असल्याचं प्रतिपादन आमदार उदय सामंत यांनी केलं आहे.
सांगितलं होतं, हा मुस्लिम बांधवांचा किंवा भगिनींचा दोष नाही, त्यांच्या डोक्यामध्ये जे भरवलेलं आहे त्याच्यामध्ये मी जरी उमेदवार असलो तरी देखील मतदान मला कमीच होईल, हे सांगितलं होतं की नव्हतं. पण त्यावेळी कदाचित काही लोकांना मी सांगतो त्याचे परखड विचार काही लोकांना पटले नसतील. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझी निवडणूक होती मिरकरवाड्यातल्या, आमचा सोहेल असेल, नुरा शेठ असतील, सगळेच पदाधिकारी असतील, माझ्यासाठी त्यांनी जीव ओतून काम केलं. मुसाभाई आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, इलू असेल, आमचा फरहान असेल, त्याच्यानंतर गणी असेल, यांनी देखील जीव ओतून काम केलं. आमचा जकी असेल, आमचा सोहेल असेल, त्यांचे सगळे पदाधिकारी असतील, यांनी जीव ओतून काम केलं. अनिसनं काम केलं, इक्बाल लांबाड्यानं काम केलं, तिकडे अजीमनं काम केलं. परंतु हे काम करत असताना आमचे जयगडचे देखील आले, तुम्ही देखील काम केलं, जिकरिया शेठ तुम्ही देखील काम केलं, सगळ्यांनी काम केलं. पण हे काम केल्यानंतर तुमच्यात एक लक्षात आलं असेल की जे विष पेरलं गेलेलं होतं ते विष पेरलं गेलेलं लोकांच्या मनातनं काढायला हे 4 महिने पुरेसे नाही. आणि म्हणून मी त्यांना दोष देत नाही. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. भविष्यातल्या निवडणुका मी लढणार नाहीये, भविष्यातल्या निवडणुका मोहल्ल्यांमध्ये आता तुम्ही लढणार आहात. तर तुम्हाला जर मतं पाडून घ्यायची असतील तर त्यांच्या डोक्यामध्ये असलेला गैरसमज दूर करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि दुसरं एक महत्वाचं, आजपर्यंत रत्नागिरीच्या राजकारणामध्ये जे झालं नाही ते जातीय राजकारण फार मोठ्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये लोक वर काढायला बघत होतं, परंतु त्याला तुम्ही सगळ्यांनी छेद दिला. तुम्हाला माहिती असेल की कोकण नगरला झालेला प्रकार असेल, MIDC मध्ये झालेला प्रकार असेल, त्याच्यामध्ये नाहक मला कसा गोवण्याचा प्रयत्न केला. पण मगाशी कुणीतरी सांगितलं की परमेश्वर आणि तुम्ही सगळे माझ्यासोबत होता, तर मला घाबरण्याची काही चिंता नव्हती.
यापुढे सर्वांनी मीच आमदार आहे असं समजून काम करावं असं आवाहन रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार उदय सामंत यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केलंय आणि भरघोस मतांनी विजयी केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
अनेक पदाधिकारी भावनेच्या भरामध्ये उमेदवार देखील जाहीर करून टाकतात. आरक्षण पडलं की उमेदवार जाहीर, तर तसं कृपा करून कोणी करू नका. आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढे आपल्याला आपली संघटना बांधायची आहे. आज अनेक मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये माझ्या बरोबर आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देखील मला काम करत असताना मतदारसंघ, जिल्हा देखील सांभाळला पाहिजे, कोकण देखील सांभाळला पाहिजे. आणि याच्यासाठी थोडं पाठपुढं जर करावं लागलं तर मीच आमदार आहे असं जर आपण समजून घेतलं तर तुम्हाला कुठच्याच पदाची आवश्यकता नाही. प्रत्येकानं जर ठरवलं तर मीच आमदार आहे तर पंचायत समितीपेक्षा ते मोठं पद आहे, सभापतीपेक्षा ते मोठं पद आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे जर आजपासून भावना चांगल्या कामासाठी आहे, मीच आमदार आहे, तर त्याच्यासाठी उदय सामंत म्हणजे मी आहे, मीच आमदार आहे, ही भावना जर प्रत्येकाच्या मनामध्ये असेल तर मला असं वाटतं की आपण संघटनाच वाढवू. आपलं तिकीट कधी मिळणार आहे आणि मी कधी पदाधिकारी होणार आहे किंवा मी कधी लोकप्रतिनिधी होणार आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही ज्या ताकदीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर प्रेम केलंय, माझी जबाबदारी आहे की तुमच्यासाठी प्रत्येकासाठी फिरणं, तुम्हाला सहकार्य करणं, त्याची चिंता तुम्ही अजिबात करू नका. पण प्रत्येकाला तिकीट हे एकालाच मिळत असतं.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी सहकार्य केलं आहे, यापुढे अशा सर्व कार्यकर्त्यांनाच मोठं करण्याचं काम केलं जाईल, असं जाहीर आश्वासन आमदार उदय सामंत यांनी दिलं आहे.
त्याच्यामुळे माझ्याकडे ज्यांनी माझं काम केलं असं मी म्हणत नाही, ज्यांनी महायुतीचं काम केलंय, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या कार्यकर्त्याला जपलंय, त्याच्या मागेच आता उदय सामंत उभा राहील, नाहीतर दुसऱ्या कोणाच्या मागे आता उभा राहणार नाही. त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांनी, शाखा प्रमुखांनी, महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आजपासून मी तुमचे आभार मानलेलेच आहे. तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर मी एकटा नाही, परंतु भविष्यामध्ये आता आपल्या गावातला कार्यकर्ता देखील मोठा करायचा आहे, शहरातला कार्यकर्ता देखील मोठा करायचा आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील आपल्याला जिल्हा परिषद सदस्य बनवायचं आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील आपल्याला पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवक बनवायचं आहे. या भूमिकेतनं भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. कारण शेवटी आपण आता निवडून आलोय, विकासाची तर कमतरता मी ठेवली नाही. प्रत्येक जण मागेल तसा विकास मी केला. काही ठिकाणी विकास कामं नको असताना देखील विकासाची कामं झाली. म्हणजे नंतर एवढे पैसे आले की पैसे खर्च कुठं करायचे हा प्रश्न सगळ्या पदाधिकाऱ्यांना पडलेला होता. परंतु 2024 ची निवडणूक संपली, त्याचे निकाल देखील लागले. आता विकासाची कामं देत असताना देखील मी पूर्ण कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला पारखूनच देणार आहे, ही देखील नोंद आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी घ्यावी.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.